पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील आदर्श गाव दापोडी गावामध्ये सरपंच कामिनी सुनील रुपनोर यांना मारहाण व छेडछाड केल्याची यवत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. या संदर्भात आरोपी प्रशांत रुपनोर, राहुल रुपनोर, राजेंद्र रुपनोर, तुकाराम रुपनोर, बापूराव रुपनोर, बबन रुपनोर, लालाबाई रुपनोर, चतुराबाई रुपनोर सर्व राहणार दापोडी, तालुका दौंड या सर्वांवर गुन्हे नंबर 443/217, 143, 147, 148, 149, 354, 323, 504, 506 आणि 447 असे गुन्हे लावण्यात आले आहेत.
मी सचिन रुपनवर. आज आमच्या गुऱ्हाळाचं उद्घाटन असताना या ठिकाणी दापोडीमध्ये माझ्या मागं तिघंजण तलवार घेऊन पळालेले. याचं कारण म्हणजे पूर्व वैमनस्य. मी पूर्वी पुण्यनगरीला जे अतिक्रमण झालं होतं त्या संदर्भातली बातमी दिल्यानंतर त्याचा राग डोक्यात धरून माझ्या मागं पडले. त्याच्यानंतर मी तिथून पळ काढला आणि त्याच्यानंतर घरी आल्यानंतर घरीही त्यांनी दगडाने मारहाण करण्याचा तिथून प्रयत्न केला. त्याच्यानंतर मी पोलीस चौकीमध्ये आल्यानंतर मी रिसर्च तक्रार दाखल केली.
मी दापोडी गावच्या सरपंच कामिनी रुपनवर. ज्यावेळेस रानात आम्ही आमच्या गुऱ्हाळाच्या उद्घाटनासाठी गेलो त्यावेळेस माझे दीर सचिन रुपनवर यांच्या पाठीमागं तिघजण तलवार घेऊन निघाले. त्यांना हाणण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस ते तिथनं पळाले आणि त्यांनी मला हा मारहाण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातल्या एक जणांनी मला उसात ओढण्याचा प्रयत्न केला छेडछाडीचा.